सकाळी ऑफिसची गडबड आणि त्यात ऑफिस आणि शाळेचा डब्बा करायचा म्हटलं की खूपच घाई होते. मऊ आणि चांगल्या चपात्या करण्यासाठी महिलांना बऱ्याचदा वेगवेगळ्या ट्रिक्सही वापराव्या लागतात. पण बऱ्याचदा सकाळच्या घाई गडबडीत कणिक भिजवण्यापासून तयारी करणं खूप त्रासदायक ठरतं. अशा वेळी ऑफिसात जाणाऱ्या महिला रात्रीच कणकेचं पीठ मळून ठेवतात, जेणेकरून सकाळी उठल्यावर लगेचच पोळ्या लाटून घेता येतील. अनेकांना यात काहीच वावगं वाटत नाही. अशा वेळी अनेक जण रात्री कणिक मळून fridge मध्ये ठेवतात आणि सकाळी डब्यासाठी चपाती बनवतात. पण ही सवय अत्यंत चुकीची आहे, कारण या fridge मध्ये ठेवलेल्या कणकेमुळे तुमच्या आरोग्याला त्रास होतो. यामुळे नक्की काय त्रास होतो हे जाणून घेऊयात. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आयुर्वेदातील अनेक उपाय आणि गोष्टी आजही वापरण्यात येतात. आयुर्वेदात सांगण्यात आल्याप्रमाणे एकदा मळून ठेवलेली कणिक तेव्हाच वापरावी. कणकेचा पुनर्वापर करणे योग्य नाही. आरोग्यासाठी हे अपायकारक असून तुम्ही एखाद्या वेळी शिळ्या पोळ्या खाव्यात, मात्र fridge मध्ये ठेवलेले कणिक वापरून चपाती खाऊ नये. हे तुमच्या आरोग्यासाठी अजिबात चांगलं नसतं. त्यातील पोषक तत्व हे संपूर्णतः निघून गेल्यामुळे शरीराला कोणतेही पोषण मिळत नाही. शिळ्या चपात्या मधुमेहाने त्रस्त असलेल्या लोकांसाठी हानिकारक असल्याचे मानले जाते. त्याचबरोबर पचन संस्थाही यामुळे बिघडते. योग्य पद्धतीने शिळ्या चपात्या खाल्ल्यास त्याचे दुष्परिणाम होत नाही. म्हणजेच 12 ते 15 तासांच्या आत शिळ्या चपात्या खाऊ शकता. पण रात्रीचे कणिक fridge मध्ये ठेवणं हे हानिकारक असतं. कणकेमध्ये आंबण्याची प्रक्रिया सामान्य पिठाच्या तुलनेत लवकर सुरू होते, ज्यामुळे पिठात बॅक्टेरिया वाढू लागतात. हे पीठ मानवी शरीरासाठी विषारी बनते आणि जर तुम्ही त्याचा वापर केला तर तुमचे आरोग्यही बिघडू शकते. ज्यांना बद्धकोष्ठतेची समस्या आहे त्यांना ते पचणे कठीण असते. शिळ्या पिठाच्या चपात्या खाल्ल्याने पोटदुखी, बद्धकोष्ठता आणि पोटाशी संबंधित अनेक समस्या होऊ शकतात. त्यामुळे कधीही शिळ्या पिठापासून चपात्या बनवू नयेत. पीठ मळल्यावर लवकरात लवकरच ते वापरावे. 12 तासांपेक्षा जास्त काळ ठेवलेले शिळे अन्न खाल्ल्याने अतिसार, अन्न विषबाधा, ॲसिडिटी आणि इतर अनेक समस्याही उद्भवू शकतात. तसेच इतकंच नाही तर काही वेळा शिळे अन्न पुन्हा गरम करणेही आरोग्यासाठी घातक ठरू शकते. त्यामुळे तुमच्या घरातील आणि कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी नेहमी ताजी कणिकच भिजवावी आणि मगच चपाती करावी. fridge मध्ये ठेवलेल्या कणकेचा वापर करणं शक्यतो टाळा. जेवणाचे पदार्थ जितके ताजे तितकीच तुमची प्रकृती अधिक चांगली राहते हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही जर ही चूक करत असाल तर वेळीच सावध व्हा आणि आरोग्याचे नुकसान होण्यापासून स्वतःला आणि तुमच्या कुटुंबाला वाचवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.